दोन हजार एकोणवीसमध्ये झालेली लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये साठ टक्केपेक्षाही कमी मतदान झाले होते. त्याकरिता लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढविण्याकरिता जिल्हा परिषदद्वारे जिल्ह्यामधील प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र येथे सेल्फी पॉईंट, त्याचप्रमाणे स्वाक्षरी अभियान फलक लावणे, संत गाडगेबाबा विद्यापीठाचे राष्ट्रीय सेवा योजना यांच्या माध्यमातून मोबाईल रील्स स्पर्धा आयोजित करून त्याद्वारे मतदान जनजागृती करणे, तसेच जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अधिकारी, व्यावसायिक व प्रतिष्ठित नागरिक तथा विविध क्षेत्रातील मान्यवर यांचे मी मतदान करणार या संदेशाचे आवाहन व्हिडिओ घेऊन विविध माध्यमांना व्यापक प्रसिद्धी देणे असे वेगवेगळे उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली.
आज दोन गोष्टीविषयी आपल्याला थोडासा ब्रीफ करायचं होतं, because Amravati आल्यानंतर मला असं वाटलं की आपण खूप सक्रिय सहभाग घेतात पूर्ण amravati जिल्ह्याच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि आपल्याला जरी सोबत घेऊन चालले तरी हे जे फंक्शन्स आहे हे उत्कृष्टपणे मला राबवायता येणार आता पुढच्या येमध्ये. स्पेसिफिकली स्वीपबद्दल आपला सगळे एच ओ डीजच्या सोबत एक डिटेल बैठक झालं होता. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंटला स्पेसिफिकली काय काय सांगितलेले आहे करायचे ते मी आपल्याला आज सांगते. त्याच्यानंतर आपण काय काय कार्यक्रम राबवणार ते आपल्याला ऑलरेडी आम्ही दिलेले आहेत एक नोटमध्ये. थर्ड, आपल्याकडून अपेक्षा आहे की आपल्याला काय वाटते की मागच्या दोन इलेक्शन्स की चार पाच इलेक्शन आपण सगळ्यांनी बघितले असणार. So what is your opinion की आणि ह्यामध्ये लोकांचं जे स्पेसिफिक तीन चार एरिया आहे, वडनेरा, amravati आणि तिवसा, ज्यामध्ये आपल्याला असं कळते की तिथे वोटर पर्सेंटेज कमी आहे because of urban ॲपॅथी. जे लोक इकडे असतात त्यांचं मायग्रेशन होऊन जाते, नसेल तर अर्बन लोकांच्या मध्ये वोटिंग करायचं उत्सुकता थोडा कमीच असतात. सो त्याच्यासाठी आपण कसं टॅकल करू शकतो आणि त्याच्यासाठी तुमच्याकडून जरी काय एनी उपाय आहेत तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. We will try to implement that. First, आपण आरोग्य जे विभाग आहे आमच्या, त्यांचं नॅशनल पल्स पोलिओ स्कीम चालू असणार, त्यांचा बॅनर मोठ्या प्रकारे असतं आणि खूप आत आतमध्ये त्यांच्या पूर्ण स्पेसिफिकली पॉईंट्स आहेत. तर हे नॅशनल पल्स पोलिओ स्कीम जे थर्ड मार्चला आपण राबवणार आहोत त्याच्यासाठी तिथे आपण लोकांच्या स्पेसिफिक अवेअरनेससाठी तिथे आपण मोठ्या प्रकारे त्यांना त्या बॅनरमध्ये फक्त मी मतदान करणार आहे की लोकांना वारंवार जेव्हा आपण कळवतो की हे एक स्पेसिफिक स्कीम चालू आहे स्वीपबद्दल, तो ते जागरूक होतात. ते एक स्पेसिफिक आपण सांगितलेले आहे. समाज कल्याण विभाग आपला दिव्यांग बांधवांच्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र पूर्ण तयार केलेले आहे की त्यांच्यासाठी ते काय काय राबवणार स्पेसिफिक उपाययोजना, त्यांना मतदारसाठी कसं प्रोत्साहित करणार आणि त्यांच्यासाठी अजून काय काय नियोजन शासनातर्फेतून झालेले आहेत की त्यांच्या सोयीसुविधासाठी ते समाज कल्याण विभागाने एक आपल्याकडे दिलेले आहेत. सो ते मी आपल्यासोबत शेअर करते. नेहरू युवा मंडळ आहेत आमच्याकडे, त्यांनी बऱ्यापैकी आता त्यांना शासनाकडून पण आलेले आहेत आणि नेहरू युवा मंडळ स्पेसिफिकली एकोणीस ते ट्वेंटी नाईन इयर्स ह्या वयोगटासाठी स्पेसिफिकली आत्ता अवेअरनेस कॅम्पेन प्रत्येक त्यांच्या युवा मंडळ जे आहेत पूर्ण amravati जिल्ह्यामध्ये त्याच्यावरती ते कार्य करणार आहेत आणि त्याच्या स्पेसिफिक स्कीम्स पण ते आपल्याला सांगणार आहेत. सो हे जे एज ग्रुप आहे ते नेहरू युवा मंडळ त्यामधून कव्हर करतील. दुसरं, आपण ह्यावर्षी एम I D C आणि चेंबर ऑफ कॉमर्स हे दोन दोन जे त्यांच्यासोबत पण आज आपला बैठक आहे, त्यांना पण आपण रिक्वेस्ट करणार आहोत to help us in increasing voter awareness. त्याच्यासाठी ते आपल्याला काय मदत करू शकतात, कुठल्या आधारवरती they can help us. So we will be discussing with them today. So we will be involving them as well because urban areas Amravati, Bhatkuli, Tiwasa ह्या एरियामध्ये आणि जितका कॉमर्सच्या पर्टिक्युलर सेक्शन्स आहेत, so if we can focus on that, it will be helpful. आपलं आत्ता जलजीवन जलरथ म्हणून ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून पूर्ण amravati जिल्ह्यामध्ये जलरथ फिरणार आहेत. तर त्यामध्ये पण आपण पहिल्यांदा वि विचार करत होतो की स्वीप रथ आपण फिरूया, पण ऑलरेडी जलरथ आपल्याकडे फिरणारच आहे, त्याचा निधी पण आलेला आहे. सो युजिंग the same रथ आपण फक्त आमच्या त्यामध्ये प्रचार प्रसिद्धी करून तिथे ते आपण जलरथमध्येच स्वीपच्या पण माहिती त्या रथ मार्फत आपण गावोगाव फिरव फिरवणार आहोत. So it will be a without any most खर्चा आपण त्याचाच वापर करून आपल्याला करता येईल. तिसरं, आज मतलब फायनली मला असं वाटते की because this is a very tech savvy place now, लोक फेसबुक, इंस्टाग्राम रील्स ह्यामध्ये खूप जास्त इंटरेस्टेड असतात. तर आपला जे युनिव्हर्सिटीज आहेत त्यांच्याकडून असं एक हे आलं होतं की आपण रील्स कॉम्पिटिशन ठेवूया. सो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी दोन तीन थीम्स दिलेले आहेत, तर त्या त्या थीम्स अनुषंगाने आपण मुलांना रील्ससाठी रिक्वेस्ट करणार आहोत आणि त्या रील्समार्फत, जिंगल्समार्फत किती जास्त जास्त लोकांच्यापर्यंत, mostly the new voters, they will be attracted. तो एक रील्स कॉम्पिटिशन आपण करणार आहोत आणि जिंगल कॉम्पिटिशन पण करणार आहोत. महानगरपालिकांनी भरपूर ऑलरेडी राबवलेले आहेत, बरेच ॲक्टिव्हिटीज त्यांनी केलेले आहेत. सो ह्यामध्ये आपलं अजून एक असं चालू आहे की आपण जेवढे वेंडर्स आहे आपल्याकडे, जे हॉकर्स आपण ज्याला म्हणतो, we are thinking of giving them T shirts or caps, मी मतदान करणार आहे. सो we were discussing की when you visibility जितका जास्त असणार, वारंवार जेव्हा आपण लोकांना बोंबार्डिंग करत बसतो, मतदान करायचे, मतदान करायचे, मतदान करायचे, सो the visibility जितका जास्त आपण इन्क्रीज करायचे आणि आता उन्हाळा पण येतात, so cap will be helpful for the hawkers also and it will be a kind of प्रचार फॉर अस. सो ते पण आपण नियोजन करतो.
यामध्ये एस टी महामंडळला आपण एस टी महामंडळच्या दिसतात त्यांना पण सांगितलं होते, त्यांच्या मोठा गर्दी असते त्यांच्या ठिकाणी. सो आपण तिथे त्यांच्या ठिकाणी तिथे सेल्फी बोर्ड आणि मी मतदान करणार आहेत साईन बोर्ड आणि त्यांचे जे अनाऊन्सिंग पब्लिक अनाऊन्समेंट सिस्टम असतात त्यामध्ये we have requested them to reel out all the Election Commission of इंडियाकडून भरपूर जिंगल्स असतात, भरपूर माहिती असते, तर ते पब्लिक अनाऊन्समेंट सिस्टममधून ते करू शकतात. आणि ऑलरेडी जेव्हा शासनाकडून काही बॅनर्स असतात जे बसेस वगैरेमध्ये आपण लावतो स्पेसिफिकली स्वीपसाठी, ते पण आपण एस टी बसेसमध्ये इन्क्लूड करूया. वुमेन महिलांच्यासाठी एक मॅरेथॉनचं आपण नियोजन क केलेले आहेत आणि cycle rally which we usually do ते आपण थोडंसं कंटिन्युअसली करणार आता. जसंच election dates will come nearer, we will increase the amount of activities. मुलांच्या ऑलरेडी एक्झाम असल्यामुळे we will not involve too many students right now. Already secondary education विभागाने स्वीपच्या अनुषंगाने भरपूर कॉम्पिटिशन्स वगैरे शाळामध्ये ऑलरेडी घेतलेले आहेत आणि एक्झाम्सच्या लक्षात घेतात मुलांना आपण जितका कमी वापर करायचे आपण तेवढेच कमीच वापर करूया. सो आत्तापर्यंत स्वीपचं हे सगळे आपलं नियोजन आहे. सो जर आपण जितका जास्त जास्त प्रसिद्धीकरण ह्या सगळे ॲक्टिव्हिटीजच्या आपण जेव्हा काही ॲक्टिव्हिटीज असणार आपण आम्ही तुम्ही सगळ्यांना कळवणार. सो.